Kolhapuraतील 17 जणांनी एव्हरेस्ट बेस कॅम्प मोहीम यशस्वी केली, तर संयोगिता पाटील आणि तिच्या 3 युवा शिष्यांनी भरतनाट्यम नृत्यातून जगातील सर्वात उंच एव्हरेस्ट शिखराला मानवंदना दिली. समिट ॲडव्हेंचर्सच्या वतीनं ही एव्हरेस्ट बेस कॅम्पची मोहीम फत्ते झाली.
Kolhapur मधून 17 जणांचा चमू 17,650 फूट उंचीवरील एव्हरेस्ट बेस कॅम्प आणि 18,200 फूट उंचीवरील कालापत्थर मोहिमेसाठी 23 ऑक्टोबर रोजी रवाना झाला होता. 26 ऑक्टोबर रोजी लुकला येथून प्रत्यक्ष ट्रेकला सुरुवात झाली, पण त्याच रात्री तुफान पाऊस सुरू झाला आणि खराब वातावरणात आणि गोठवणाऱ्या थंडीत ट्रेक करावा लागला. दरम्यान खुंबू व्हॅलीमधील सर्वात प्रसिद्ध अशा थँगबो मॉनेस्ट्रीसमोर भर पावसात संयोगिता पाटील आणि तिच्या शिष्यांनी भरतनाट्यमची पहिली वंदना सादर केली. त्यानंतर पाचव्या दिवशी 14,600 फूट उंचीवर डिंगबोचे इथं चमू पोचला, पण 13,000 फुटांपासूनच प्रचंड स्नोफॉल झाला होता. तरीही समिट ॲडव्हेंचरचे विनोद कांबोज आणि खुशी कांबोज यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रेकच्या सर्वात खडतर टप्प्याची सुरुवात झाली. डिंगबोचे ते लोबुचे, लोबुचे ते खोरकशेप, तेथून बेस कॅम्प कालापत्थर आणि तिथून परतीचा ट्रेक असा प्रवास पूर्णपणे बर्फातून झाला. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि उत्कृष्ट टीमवर्कचा समन्वय साधत हा संपूर्ण ट्रेक पूर्ण झाला. त्यामध्ये संयोगिता पाटील, दिव्या वारके, मिताली महाराज आणि प्रांजल दळवी यांनी -8 अंश तापमानात भरतनाट्यम सादर करून एव्हरेस्टला मानवंदना दिली. या मोहिमेत 18 वर्षांच्या प्रांजलपासून 63 वर्षांच्या अभय देशपांडे यांच्यापर्यंत 17 जण सहभागी झाले होते. त्यामध्ये Doctor Shailendra Navare, Doctor Amol Kodolikar, Doctor Pradeep Patil, Sai Patil, Doctor Sumati Kulkarni, Doctor Anita Kadam, Vandana Tendulkar, Ashwata Vidhate, उद्योगपती अभय देशपांडे, संग्राम शेवरे, राजेंद्र पाटील यांचा सहभाग होता. युवा गिर्यारोहिका खुशी कांबोज यांच्या नेतृत्वाखाली आणि विनोद कांबोज यांच्या मार्गदर्शनातून ही मोहीम यशस्वी झाली.